शहापूर पंचायत समिती पुन्हा एकदा चॅम्पियन्स. कलाविष्कार आणि क्रीडा महोत्सवात अव्वल कामगिरी. ठाणे जिल्हा परिषदेमार्फत आयोजित कलाविष्कार आणि क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये शहापूर पंचायत समितीने अव्वल स्थान राखून यावर्षी देखील चॅम्पियन्स ट्रॉफी पटकावत आपला दबदबा कायम ठेवला आहे. यावर्षीचा कलाविष्कार दोन हजार चोवीस हा सांस्कृतिक कार्यक्रम गडकरी रंगायतन ठाणे येथे संपन्न झाला असून या सोहळ्याचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जिंदल यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यामध्ये गायन, नृत्य, एकपात्री, सामूहिक नाटक अशा विविध कलांचं सादरीकरण करण्यात आलं. तर अठरा जानेवारी रोजी माऊली मंडळ चरई येथे क्रीडा महोत्सव संपन्न झाला. क्रीडा महोत्सवात कबड्डी, लंगडी, रस्सीखेच, क्रिकेट, धावणे, तीन पायांची शर्यत, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक आदी स्पर्धा घेण्यात आल्या. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील सर्व स्पर्धांमध्ये शहापूर पंचायत समिती कर्मचाऱ्यांनी आपली चुणूक दाखवून अग्रमानांकन प्राप्त केलं. लंगडी, रस्सीखेच, तीन पायांची शर्यत, उंच उडी, गोळाफेक या स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याने यावर्षीही शहापूर पंचायत समितीने ठाणे जिल्ह्याची चॅम्पियन्स ट्रॉफी प्राप्त केली आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.